pushpa 2च्या फर्स्ट लुक पोस्टरमध्ये allu arjun गंगम्मा तल्लीच्या अवतारात दिसला होता. आता तशाच रूपात म्हणजेच साडी नेसलेला allu arjun या दुसऱ्या फोटोमध्ये पाहायला मिळतोय. pushpa 2च्या फर्स्ट लुक पोस्टमध्येही allu arjun एका महिलेच्या अवतारात दिसला होता. चित्रपटात pushpa गंगम्मा तल्ली जत्रामध्ये भाग घेणार आहे आणि त्यामुळेच त्याने तसा लुक केला आहे. गंगम्मा तल्ली जत्रा ही तिरुपतीमधील प्रचलित प्रथा आहे. दरवर्षी ही जत्रा आठवडाभर साजरी केली जाते. अखेरच्या दिवशी पुरुष महिलांच्या पोशाखात तयार होतात आणि गंगम्माचं रूप धारण करतात. गंगम्मा तल्ली म्हणजेच गंगम्मा आई ही वाईट प्रवृत्तींचा नाश करणारी मानली जाते. कुमार दिग्दर्शित pushpa the rise हा चित्रपट डिसेंबर 2021 मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई केली होती. यामध्ये allu arjun सोबतच रश्मिका मंदाना आणि फहाद फासिल मुख्य भूमिकेत होते. Allu अर्जुनला pushpa the rise या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देखील मिळाला आहे. यानिमित्ताने allu arjun हा राष्ट्रीय पुरस्कार पटकावणारा पहिला तेलुगू अभिनेता ठरला आहे. विशेष म्हणजे Allu अर्जुनने pushpa 2 साठी काहीच फी घेतली नाही. मात्र तरीसुद्धा allu arjun कोट्यवधी रुपयांत कमाई करणार आहे, कारण चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर त्याच्या एकूण कमाईपैकी 33% भाग त्याला मिळणार आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.